नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
पर्यावरण आणि त्याचे संवर्धन ही काळाची गरज असून निसर्गाचा समतोल राखण्यासाठी वृक्ष लागवड आणि त्याची जोपासना हा एकमेव पर्याय आपल्यासमोर आहे, असे प्रतिपादन ओमसाई सहकारी संस्थेचे संस्थापक आप्पासाहेब शेडबाळे यांनी केले. इंगळी तालुका चिकोडी येथील ओमसाई सहकारी संस्थेच्या वतीने तळवार समाजाच्या नियोजित वाल्मिकी समुदाय भवनाच्या परिसरात वृक्षारोपण व त्याचे संवर्धन कार्यक्रमात ते पुढे बोलताना म्हणाले, दैनंदिन जीवन जगत असताना प्रत्येकाने पर्यावरणाचा अभ्यास करत पर्यावरण समतोल राखण्यासाठी अधिकचे वृक्षारोपण होऊन वातावरणातील समतोल राखण्याची गरज असल्याचे सांगितले. यावेळी नियोजन समुदाय भवनाच्या परिसरात संस्थेच्या वतीने वेगवेगळी चारशे वृक्षारोपण करून याचे संगोपनाची जबाबदारी समाजातील विद्यार्थ्यांना देण्यात आली. योग्य संगोपन करणाऱ्या विद्यार्थ्याला बक्षीस देण्यात येणार असल्याचे संस्थेचे संचालक व पत्रकार राजू कोळी यांनी सांगितले. यावेळी अध्यक्ष अण्णासाहेब शेडबाळे, उपाध्यक्ष सुधाकर पुजारी, संचालक सुनील कोळी, शेखर कोळी तसेच तळवार समाजाचे प्रतिष्ठित नागरिक रवींद्र शिरहट्टी, महावीर कोळी, देवराज शेडबाळे, परशुराम पुजारी, लहू कोळी, प्रथमेश पुजार, गिराप्पा संधी आदी मान्यवर उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांचे स्वागत व आभार प्रकाश पुजारी यांनी मानले. एस बी न्यूजसाठी इंगळीहून राजू कोळी.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.